पालघर जिल्ह्यातला बराचसा ग्रामीण भाग हा आजही सरकारकडून दुर्लक्षित असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. ज्या ठिकाणी सरकारच्या कोणत्याही सोयीसुविधा पोहोचलेल्या नाहीत तिथं असं काही सामाजिक क्षेत्रात काम करणारे सेवाभावी लोक आपला हातभार लावून विकास करण्याचं काम करताना दिसत आहेत. अशाच एका inner wheel club of Bombay एअरपोर्टच्या महिला क्लबनं विक्रमगडमधल्या सावरोली आदिवासी गावचा काय कायापालट करण्याचा निर्धार केलाय. या क्लबनं या गावाला आणि इथल्या जिल्हा परिषदेच्या शाळेच्या जवळ चौदा सौर ऊर्जेवर चालणारे दिवे बसवले. तर जवळपास नव्वद कुटुंबांना या क्लबकडून निर्धूर शेगड्यांचं वाटप करण्यात आलेलं आहे.
यांनी जे आम्हाला सरकारकडून देत नाही ते आम्हाला यांनी करून दिलेले आहे. टॉयलेट टॉयलेट करून दिलेले आहे. ई लर्निंग आम्हाला माहीत नव्हते, ते आम्हाला इथे शिकायला मिळते.
आमच्या शाळेसाठी ई लर्निंगची सुविधा नव्हती, ती त्यांनी करून दिली. आमच्या वर्गांना फॅन, लाईट स ही सगळी सुविधा त्यांनी करून दिली. मुलींसाठी टॉयलेट बनवून दिले, पिण्यासाठी पाणी दिले.
ते ते बेसिक नेसेसिटीज इकडे नव्हती आणि खूपच त्यांना म्हणजे बॅकवर्ड झालंय. म्हणजे असं वाटतच नाही की सिटी एवढी जवळ आहे आणि हे लोकांना ते पण मिळत नाही. लाईट, वॉटर हे सगळं अजून आदिवासीला एकदम त्यांनी दुर्लक्ष केलंय.